नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिंदे गटाला मोठा धक्का, 20 आमदार घेऊन उदय सामंत पक्षाच्या बाहेर. शिंदे गटात होणार मोठी बंडखोरी. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. एकीकडे महाराष्ट्रात पालकमंत्री पदावरून राजकारण सुरू असताना दुसरीकडे शिवसेनेतही फूट पडल्याची चर्चा आहे. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांच्या विधानानंतर सुरू झाली आहेत. विजय वडेट्टीवार यांनी शिवसेनेत एकनाथ शिंदेंची महायुतीला गरज नाही, शिवसेना संपवण्यासाठी आता नवा उदय होईल असे सूचक विधान केले आहे. यानंतर आता महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. त्यावर आता शिवसेना संजय राऊत यांनी देखील एक मोठा दावा केला आहे. उदय सामंत यांच्याकडे 20 आमदार आहेत असा दावा त्यांनी केला आहे. महायुतीचे सरकार आले तेव्हा मुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदे अडून बसले होते, त्यामुळे उदय सामंत यांना घेऊन सरकार बनवण्याचा भाजपची योजना होती असा खळबळजनक दावा त्यांनी केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे एकनाथ शिंदेऐवजी उदय सामंत यांना घेऊन दावोसला गेले आहेत. उदय सामंत यांच्याबरोबर 20 आमदार आहेत. विधानसभा निकालानंतर जेव्हा एकनाथ शिंदे रुसले होते तेव्हा हा उदय होणार होता, पण एकनाथ शिंदे सावध झाले आणि हे प्रकरण शांत झाले असा दावा शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केला आहे. भाजपने याआधी शिवसेना फोडली आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेस फोडली. आता थेट शिंदे गट आणि अजित पवार गट फोडण्याचा प्रयत्न सुरू आहे. पक्ष फोडाफोडी करणे हेच भाजपचे राजकारण आहे. वापरा आणि फेकून द्या अशी भाजपची रणनीती आहे, अशी टीका देखील संजय राऊत यांनी यावेळी केली आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? शिंदेची गरज संपली आहेत का? शिंदे गटात देखील भाजप फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.